मी समाधान स्वभाव होवाळ, संगेवाडी सरपंच.
गाव? बर. सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीची इलेक्शन चालू आहेत, तर आपल्या गावातून जास्त चर्चा कोणत्या उमेदवाराची आहे?
सध्याची परिस्थिती पाहता दोन्ही उमेदवाराकडून गावामध्ये मुर्मीकरणाची कामं असतील, विजेचे विजेची कामं असतील, लाईटच्या पोलचे वगैरे दोन्ही पार्टीकडून भरपूर प्रमाणात चालू आहे.
हं. बर. बर.
परंतु सध्या जास्त प्रमाणात चर्चा अतुल पवार यांची आमच्या गावामध्ये तरी आहे.
बर. आतापर्यंत अतुल पवारांनी म्हणजे विकास काम काय केली आहे संगेवाडी गावाची?
विकास कामं म्हणजे वाडी वस्तीवरील अ, मुर्मीकरण करणे, शिडी वर्कची कामं असतील, जिथं एखाद्या शेतकऱ्याला लाईट भेटली नाही या ठिकाणी लाईटचे पोल टाकणं असतील, ही कामं चालू आहेत.
बर. हं. बर. बर. आपल्या गावातून मग अतुल पवारांनाच आपण मतदान करणार?
हा, आता जनतेचा कौल तो जसा असेल तसा.
बर.
माझं नाव औदुंबर अंकुश वाघमारे.
बर. आपल्या गावात आता कोणाची चर्चा जास्त आहे?
आज तर मालका सुरू झालं आहे, त्यामुळे दोन्ही पार्टी चर्चा चालू आहे.
गेल्या पाच वर्षापासून संगेवाडी गावाचा विकास कशा प्रकारे झालेला आहे?
काय आता ह्या इलेक्शन होऊन आठ नऊ वर्ष झाली, त्यामुळे काय विकास कोणाला काय सांगता येत नाही.
बर. मग आपलं मतदान कोणाला असेल?
आता विकासा पाठीमागे आमचं मतदान असणार आहे.
बर. नाव काय आपलं दादा?
नंदकुमार वसंत पाटील.
बर. मग आपलं मला आपल्याला आपल्या गावातून अ, म्हणजे कशा प्रकारचा विकास पाहिजे? आता संगेवाडी गावची काय समस्या आहे?
आता सध्या समस्या काय, मी इथं जास्त नाही, त्यामुळे मला नाही माहिती.
म्हणजे तुमचं नाव काय बाबा?
कामं तर बऱ्यापैकी.
पुंडलिक यशवंत पाटील, संगेवाडी.
गाव? बर.
माझं काम म्हणजे मला जायला रस्ता नव्हता.
बर.
रस्त्यासाठी पायपा आणून टाकले, त्या उद्या रोड करून देतो असं सांगितले.
हां.
उद्या करून देतो म्हणले.
बर.
केलं काम करायला चालू केलंय त्याने आता. म्हणजे पाईप आणून टाकले त्या, उद्या करून देतो म्हणून सांगितले त्याने.
बर.
मुरुम करून रोड करून देतो. फर्स्ट क्लास काम होते, चांगलं काम होते. सांगितल्यावर काम करून द्यायचं त्यांनी कबूल केलेलं आहे. कामाला सुरुवात केलेली आहे.
मग अतुल मालकावरती विश्वास आहे पूर्ण, विकास करतील म्हणून?
हो, या आणून निम काम झालेलं आहे, निम राहिलेलं आहे. उद्या करतो म्हणून सांगितले, करणार.
ठीक. गेल्या पाच वर्षापासून संगेवाडी गावचा विकास कशा प्रकारे झालेला आहे?
गेल्या पाच वर्षात अ, कामं चालू होते, पण अ, जी अ, जी आता जी कामं चालू आहेत, अ, अतुल मालक असतील किंवा अ, विरोधक असतील, पण जे अतुल मालकांनी कामं चालू केल्यानंतर जी कामं काय असतील ते अतुल मालकांनी दाखवून दिलं की कामं कशी करायला लागतात.
बर. हं. बर. हं. बर. हं, हं.
मग ते आता अतुल मालकांनी कामे चालू केली का ती दुसरी म्हणजे पुढली जी आहेत ते आता त्यांनी कामं चालू केली, पण अतुल मालकांनी एक ऐंशी टक्के कामं पूर्ण केलेली आहेत, ते राहिलेले आहेत आता मग परत त्यांचे कामं चालू आहेत.
बर. बर.
तर अ, आता म्हणजे संगेवाडी गावातून काय समस्या आहेत लोकांच्या, नागरिकांच्या?
आता संगेवाडी गावात अ, सध्याला तीन डीपी दिलेले आहेत.
हां.
एक अ, शिंदे वस्तीला दिलेला आहे, एक पाटील वस्तीला दिलेला आहे आणि एक अ, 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 एक मंजूर आहे अ, म- मेथडा पाटील अलीकडं एक आपल्या ह्याचा पवार वस्ती.
हं, हं. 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 जर अ, अतुल मालक निवडून आले तर अ, त्यांनी संगेवाडी गावचा कशा प्रकारे विकास करावा असं आपल्याला वाटतं?
हां, विकास ही विकास त्यांनी दाखवलेलाच आहे. विकास करायचा आधी काय ते आले तर पण का म्हणजे आ- पहिले अ, एकत्र गटातनं आलते तरी पण इकडं आमच्याकडे लक्ष होतं त्यांचं.
हं. बर. आणि बेरोजगार तरुणांसाठी कोणत्या प्रकारची योजना वगैरे काय करावं त्यांनी?
नाही, योजना कसं आहे ते अ, असं कोण गेले आणि त्याला काम दिलेलं नाही किंवा काम करणार नाहीत हे असं होणारच नाही.
हं, हं. बर. ठीक आहे. हां.
मुर्मीकरण म्हणा किंवा बाकीचं डीपीचं काम म्हणा, माणसांच्या रानातलं काम म्हणा, का असं ते त्यांच्यापाशी जाऊन काम सांगितलं का नाही, ते असं नाही म्हणून कुठल्या कामाला म्हणत नाही.
हं. हं.
कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या याचा आहे ते काय विचारत नाही. तुमचं काम काय ते विचारतात पहिल्यांदा.
बर.
त्यामुळे काम त्यांचं एक नंबर आहे म्हणून आम्हाला तो माणूस योग्य वाटतो. बस. पवार हे उभा आहे जवळ गटात, तर वास्तविक आता काम ते.
बर.
वाघमारे, संगेवाडी.
बर.
आता अतुल मग आमच्या ज- जवळ गटातून अतुल मालक उभा आहेत.
बर.
आमच्या गावातील बरीचशी काम मालकांनी केली, जसं की मुरमीकरण असेल, लाईटीचं असेल, वीज पोल असेल, पुन्हा डेपो असेल.
हं. हं.
शेतकऱ्यांचे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवले, त्यामुळे आमचं गाव पूर्ण अतुल मालकाच्या मागे परखडपणे उभं आहे.
बर.
आणि आम्हाला अतुल मालक सर्वसामान्य नेता वाटतो, त्याच्यामुळे परखडपणे आम्ही अतुल मालकांच्या मागे उभं राहतो.
ठीक, thank you. का?
अतुल पवार यांची जास्तीत जास्त चर्चा आहे.
बर.
त्यांनी लोकांची कामं करण्याची पद्धत वेगळी ठेवलेली आहे.
बर.
मत मागत नाही पण काम मागते त्यांना. अशी कामाची स्वरूप तिने कामं भरपूर कामं केली, चांगल्या इतकी कामं नाही की भरपूर कामं होती.
बर. हं.
त्यामुळं अतुल पवार जनतेच्या मनामध्ये भरपूर अशी म्हणजे भावना होत गेलेली आहे की बाबा अतुल मालक, अतुल मालक म्हणून काम करले त्यांनी, काम भरपूर कामं केले ती बरेचशी रस्ते केले आहेत, बरेच सरपंच, पोलीस पाटील, गाव पातळी काय कमिटी सर्वांना त्यांनी सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे अतुल मालकाची जास्तीत जास्त करून अतुल मालकाची हे होते त्या.
हं.
माझं नाव लखन कोळी.
बर.
आता कसं आहे, मी गावाचा विकास भरपूर झालेला आहे.
बर.
सरपंच झाल्यापासून गावाचा विकास भरपूर झालेला आहे बरं का. पहिला काय विकास झाला नव्हता गावात, पण नवीन सरपंच आमच्या झाल्यामुळे सरपंचाने गावात काहीच ठेवले नाही.
हां. हां. बर.
रस्ते सगळं काय असं कॉन्ट्रॅक्ट रस्ता, पुन्हा कोणाची गटरे असू द्या, असं गावातली सगळी मार्गी लावली ती कामं.
हं. हं, हं.
माणसाला बसायला कट्टा व्यवस्थित सगळं केले, ते बाकडी बिकडी सगळी व्यवस्थित बसवून दिली ती. पण त्यात अतुल मालकांनी बी सहकार केल्यामुळं चांगलाच गावाचा विकास झालेला आहे. आणि एक सांगायचं म्हणजे कोल्हापूरची दिंडी एक थांबते आमच्या गावात, ज्या त्या वर्षी थांबत असते पंढरपूरला जाताना वारकरी.
बर. हं, हं.
त्यांनी त्या दिवशी मला पाठ इथं विचारलं, ही संगेवाडी का काय? म्हणलं का हो, अहो या गावाला फार विकास झाला आहे म्हणजे पहिलं आम्हाला संगेवाडी वाटत नव्हतं म्हणजे तिथं झाडं कुंड्या ही व्यवस्थित झाले म्हणजे शिवाजी महाराज पुतळ्या पुढे ब्लॉक झाले म्हणजे कोणी विकास केला म्हणजे.
हं. हं, हं, हं.
मी म्हणलं गावातला विकास झाला, एक सरपंच बदलल्यामुळे विकास झालेला आहे म्हणलं.
गावातलं संपूर्ण सिमेंटकरण झालं.
त्यामुळे तुम्हाला ती म्हणले आम्हाला संगेवाडी गाव असं वाटलंच नाही म्हणजे आम्ही अकलूजमध्ये आले वाटले म्हणजे आम्हाला तसं आम्हाला अकलूजसारखा विकास झाला आहे म्हणजे संगेवाडीला भारी वाटलं म्हणजे कट पुन्हा इकडं देवाला पुढं रोपं लावलेली, झाडं लावलेली व्यवस्थित बघून आम्हाला जरा बरं वाटलं म्हणजे दिंडी चांगला विकास झालेला आहे.
हं.
नातूर मालकाच्या मागं आम्ही पाठीशी राहणार आहे. का तर रात कोणाच्या अडचणी असू द्या, काय असू द्या, फोन केलं तर तसं राहते ते.
बर.
करते त्याच्यानुसार ते होणार आहे. पण अतुल मालकाचं शंभर टक्के गुलाल आम्ही अं, उधळणार म्हणजे उधळणार, त्यात काय वा हे नाही.
Thank.